गुरुवारपासून मुंबईमध्ये आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन पुकारलं आहे. खाऊ गल्ली, पिण्याचे पाणी, शौचालयामध्ये कोरडे नळ यामुळे आंदोलनकर्त्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली असून परिणामी आंदोलकांना उपाशी राहण्याची वेळ आली. आंदोलनकर्त्यांसाठी महाराष्ट्रामधील गावगाड्यांमधील अनेक मराठा समाजाकडून जेवणाची रसद पु पुरविण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये मराठा उद्योजकाचा मोठा वाटा असून राजकीय पक्षांकडूनही मदतीचा हात पुढे केला आहे. बदलापूरमधूनही अनेक मराठा बांधवांनीही पुढाकार घेऊन मोठ्या प्रमाणात जेवणाची रसद पुरवली आहे. अविनाश देशमुख, संभाजी शिंदे, अरुण चव्हाण, सुहास पोखरकर, मनोज जाधव, एकनाथ देशमुख, शशिकांत तळेकर, हेमंत पाटील हे बदलापूरमधील मराठा बांधव एकत्र येत सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आज तीनशे किलो फरसाण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे जमलेल्या मराठा आंदोलनकर्त्यांना देण्यात आलंय. तसेच येणाऱ्या दोन तीन दिवसात पाणी, बिस्किट पाठवण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. सकाळ मराठाकडून करण्यात येणार आहेत. यामुळे बदलापूरमधूनही मराठा समाज आंदोलनकर्त्यांसाठी मोठ्या प्रमाणात मदतीचा हात सरसावत आहे.